मग प्रत्येकाचं ज्या वेळेला मत शोधायला सुरुवात केली आणि मत शोधल्यानंतर परत त्यांचे मोबाईल नंबर शोधायला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थाने तुमच्या लक्षात आलं की हे फक्त जेवढी नोंदणी झालेली आहे त्यांचंच आपण काम करायचे आणि ते काम करत असताना आपल्याला खूप मोठी खबरदारी घ्यायची आहे की त्यांना घेऊन येण्यापासून परत घेऊन जाण्यापर्यंत ही जबाबदारी तर आहेच, पण मतदान कसं करावं हे खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्याच कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगण्याची गरज आहे. जे आता उमेदवारांनी सांगितलं आपल्याला का खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतं बाद होतात, तसे आपण हुशार आहोत. एपीएमसीला आपण त्यातला सतरा सतरा उमेदवारांच्यावर मतदान करत असतो आणि बरोबर ते हे करत असतो. आपला या मतपत्रिकेमध्ये दोन नंबरलाच नाव आहे, डावखरे निरंजन वसंत या नावाच्या समोर उभी रेघ मारायची, पण उभी रेघ मारून सुद्धा घडी करताना उभीच्या उभीच या मतपत्रिकेची घडी केली पाहिजे. निश्चितपणे ती शाई दुसरीकडे कुठं लागता कामा नये. माझी तर तुम्हा सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि मतदारांना विनंती आहे, त्या दिवशी आपल्या पेनाचा वापरच करायचा नाही, आपला पेनच बरोबर आतमध्ये घेऊन जायचा नाही, म्हणजे बरोबर त्याच पेनाने आपण हे करू. नाही तर कधी कधी काय होतंय, पेन आपलाच काढायची सवय असते आपल्याला, सही किंवा लिहायची, आणि त्याच्याने जर रेघ मारली तर ते मत बाद होईल. त्यामुळं प्रत्येक मतदाराला स्वतःचा पेन घेऊन जाण्याच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगा. महिला असतील तर पर्समध्ये सुद्धा पेन ठेवू नका. महिला जेवढ्या मतदार आहेत त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला तिथलाच पेन वापरून आपल्याला मतदान करायचे. मतदार तुम्ही जवळजवळ सगळ्यांचेच फोन नंबर घेतलेले आहेत. शहरामध्ये मला वाटते आठशेच्या पुढे आहेत ना, आठशे सातशे सत्त्याण्णव. तुमचे जवळजवळ मला मुकेशने सकाळी मोहननी पण सकाळी सांगितलं मला की जवळजवळ आम्ही सगळ्या ठिकाणी राम पोचले, तुम्ही अजूनही आज उद्या दोन दिवसामध्ये पूर्ण पोचले पाहिजेत. पत्रक आपलं आज मिळेल तुम्हाला, पत्रक पण ताबडतोब त्यांच्या घरोघर गेला पाहिजे. खरं म्हणजे पत्रक बदलापूरला पण आलेत, गोविलला पण आलेत, येताना आणायला आम्ही विसरलो होते, तुम्हाला लगेच देण्याची व्यवस्था करतोय. एकच विनंती आहे की गावाच्यातलं मतदान जे आहे, ज्या गटातली आपण आपली विगतवारी केलेली आहे त्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर फोकस करायचे. गावामध्ये आता देवगावमध्ये एकशे चार मत आहेत ना, एका गावामध्ये एकशे चार मत आहेत, मग त्याला तिथं आपण किमान आठ नऊ दहा तरी कार्यकर्ते जोडले पाहिजे. म्हणजे दहा मताच्या मागे एक कार्यकर्ता किंवा दोन कार्यकर्ते अशा प्रकारचं नियोजन आपल्याला करायला लागणार आहे. ती मतं, ती दहा मतं त्याने काढून त्याचं मतदान करावं आणि दुसऱ्या मतांना मतदान करावं, मदत करावी. ही सगळ्यात महत्त्वाची आपण जबाबदारी एकेकाच्या. सर तुम्ही जे केलंय, पण एकदा ते पण डावखरे साहेबांची काही इथं पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर आता आपण बसणार आहोत परत, तर त्या टायमाला त्यांना सुद्धा ती आपली सगळी माहिती व्यवस्थित गेली पाहिजे आणि एकही मत आणायचं राहता कामा नये. तो किती लांब आहे, कुठं गेलाय, जर जाणार असेल बाहेर पाहुणा कुठे तर त्याला आजच बोललं पाहिजे. माझे सगळ्या ठिकाणी फोन जातील, एकही फोन लागणार नाही असा विषय होताच कामा नये. सगळ्या मतदारांना माझे फोन जातील. आणि तुम्ही जर एकत्रितपणे परत परत कधी आपण काही जिल्हा परिषद गटांच्या बैठका पण आयोजित करणार आहोत ना दीपक, तर त्या बैठकीमध्ये पण आपण त्यांना नियोजन करू आणि आपण त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर सुसंवाद साधू. ही जबाबदारी आता आपली आहे. आपल्याला स्वाभिमान शिक्षक संघटना, शिवाजीराव पाटलांची संघटना, ती सुद्धा आपल्याला काम करणार आहे, त्याच्यामुळे त्यांचाही आपल्याला इथं उपयोग होणार आहे. या सगळ्या शिक्षकांनी तर अगोदरपासून काम सुरू केलेलं आहे. डावखरे साहेबांच्या पहिल्यापासून प्रेम करणारी ही मंडळी आहे आणि त्यामुळे शिक्षक पण काम करतात, आपणही काम करतो, संघटनेचे लोक काम करतात. त्यामुळं नक्कीच आपल्या तालुक्यामधून किंवा आपल्या मतदारसंघात जवळजवळ नऊ हजार मतदान आहे. नऊ हजार मतदानाची आकडेवारी जी आहे ती सर्वात जास्त आपल्याला आपल्या भागामधून पूर्ण झाली पाहिजे. बाहेरचा कोणी आहेच नाही, कोणी उमेदवार कोण आहे हे पण मला वाटतं पोहोचणार नाही. त्यामुळं आपल्याला ही संधी आहे फक्त मतदार बाहेर काढण्याच्या बाबतीत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जेवढ्याने जेवढ्याने नियोजन केलेलं आहे त्याची सविस्तरपणे आजच जबाबदारी ज्यांनी घेतलेली, आपण जाऊन आलात तरी पण मला वाटतं अजूनही परत एकदा चर्चा करा आणि मतदारांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या काही महिलांच्या पण टीम महिला मतदारांसाठी करा. ऍक्टिव्ह सगळ्या महिला आहेत, आपल्या मतदार पण आहेत, सरपंच पण आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा त्या प्रवाहामध्ये जर घेतलं तर मला वाटतं चांगलं होईल. युवकची टीम त्यांनी सुद्धा वेगळ्या पद्धतीने काम केलं पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचून मतदारांच्या पर्यंत माहिती घेऊन त्यांना आणलं पाहिजे. एखादा मतदार गावाला गेलेला असेल कुठं बाहेर तर त्याला सुद्धा फोन करून आपण त्यांना बोलवून घेण्याची व्यवस्था केली पाहिजे. त्यांना घेऊन यायची आपण जबाबदारी घेणार आहेत, परत त्यांना सोडण्याची पण जबाबदारी घेणार आहेत. या सगळा प्रवास आपण कार्यकर्त्याच्या मार्फत करणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकदा नाही किमान दोन चार वेळ तरी त्या मतदाराची भेट घेतली पाहिजे आणि त्याला विश्वास दिला पाहिजे का आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि परत आणून सोडणार आहेत. ही सिस्टीम सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपल्याला पाळायची आहे. निश्चितपणे विजय आपल्या मतदारसंघावर बराचसा अवलंबून आहे. माझं आता मी गोयलीची आमची सभा झाली, घोडंदे सरांनी लावली होती, मोन्यापासूनचा सगळा पट्टा आपल्याकडे आपण घेतोय, मलंगगड भागातला पण बराचसा भाग घेतोय, अंबरनाथ घेतोय. अशी बारा ते पंधरा हजार मतांचा गठ्ठा आपल्याकडून मिळावा ही डावखरे साहेबांची इच्छा आहे आणि ती निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहात. मी त्यांना शब्द दिलाय माझा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही निश्चितपणे त्याला दिशा मिळेल आणि चांगल्या प्रकारचं मतदान आमच्या मतदारसंघातून होईलच होईल. पण बाहेर सुद्धा आमचा कार्यकर्ता शहापूरमध्ये जाईल, भिवंडीमध्ये जाईल किंवा कल्याण भागामध्ये सुद्धा. आता मोपे सर, आपण कल्याणमध्ये राहता तर तुम्ही पण सगळ्या मंडळींनी त्याच्यामध्ये संवाद साधला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कशा पद्धतीने मतदार पटला जातोय त्याचा अजून किती पटवला पाहिजे हा एक चांगला विचार आपल्या सगळ्या मंडळींनी घेतला पाहिजे. माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, कुणी हलगर्जीपणा करू नये. आणि दुसरं असं, कुणी तुम्हाला सांगण्याची वाट बघ.